नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात? खुश राहा, समाधानी राहा, आयुष्याचा आनंद घ्या, दुसऱ्याला आनंद द्या. आणि याच विचारातून चला तर मग सुषमासोबत करूया थोडासा सत्संग. आज आपण आंध्रप्रदेशातील प्रख्यात संत वेमन्न यांच्याबद्दल माहिती करून घेऊ. त्यांचा जन्म एका संपन्न परिवारामध्ये झाला. त्यांनीच लिहिलेल्या काही काव्यपंक्तीवरून 1412 ते 1472 या कालखंडामध्ये ते होऊन गेले असावेत असा उल्लेख आहे. कोंडविडू या गावी त्यांचा जन्म झाला आणि गंदीकोट या ठिकाणी त्यांचं दीर्घ वास्तव्य होतं. वडील वेमारेड्डी आणि आई मल्लम्मांबा. मोठा भाऊ राजा वेमारेड्डी हा कोंडवीडचा राजाच होता. त्याची पत्नी नरसम्मा ही अत्यंत श्रद्धाळू पतिव्रता अशी स्त्री होती. घरी भरपूर वैभव होतं. घरच्या चांगल्या वातावरणामुळे त्यांच्यावर लहानपणापासूनच विद्येचे उत्तम संस्कार, चांगले शिक्षण असं झालं. वेमन्न यांच्यावर बालपणापासून संस्कार चांगले झाल्यामुळे ते तसेच वागण्यामध्ये सुद्धा विनयशील होते. बालवयापासून ते कविता करू लागले. पण असं असतं की सगळी लक्ष्मी प्रसन्न असली, वैभव संपन्न घर असलं तरी देखील काही ना त्याच्यातनं देखील काही ना काही दुसऱ्या गोष्टी निघतातच. तर त्यांना थोडंसं तरुण वयात प्रवेश केल्यावर वेश्येच्या त्या मोहामध्ये अडकले. त्यांच्या जवळचं होतं नव्हतं सर्व त्यांनी त्या वेश्येपायी घालवलं. आणि एकदा तरीसुद्धा त्यांना पाहिजे होतं काहीतरी द्यायला म्हणून ते आपल्या वहिनीकडे गेले आणि त्या नरसंबा त्यांची जी वहिनी होती ती त्यांच्यावर आपल्या मुलासारखं प्रेम करत असे. तिच्या गळ्यातला चंद्रहार त्यांनी तिला मागितला. तर त्या साध्वी स्त्रीने वेमन्न यांच्यावर मुलासारखं प्रेम असल्यामुळे तो रत्नहार तर त्यांना दिला, पण त्याची अधोगती बघून त्यांना खूप आईला वहिनीला वाईट वाटलं. तर तिने असं त्याला अट घातली की हे बघ, तुला मी रत्नहार देतोय, पण तू ज्याला कोणाला ह्या रत्नहार देशील ना तिला तू नैसर्गिक अवस्थेमध्ये बघायची अट घाल आणि मगच हा रत्नहार त्याला दे. तर त्यांनी कबूल केलं वहिनीच्या आज्ञाप्रमाण आणि ते निरागसपणे तो रत्नहार घेतला, वेश्येकडे गेले आणि एवढा मूल्यवान रत्नहार, आता चंद्रमाला जी काही होती त्या काळातली ती आता आपल्याला मिळणार म्हटल्यावर त्या वेश्येला सांगितलं, मला तुझी एकच अट आहे की तू नैसर्गिक अवस्थेत जशी असशील तशी बघायला हवी. तर वेश्येनी स्वतःची जी रंगरांगोटी होती ती सगळी काढली, वस्त्रप्रावरणं काढली आणि त्यांच्यासमोर उभी राहिली रत्नमालेसाठी. आणि ती बघून एका क्षणात त्यांचा इतका कायापालट झाला, त्यांना इतकी शिसारी आली की कशाच्या आपण मागे लागतोय. आणि त्यांना संसारातनं स्त्रीमधला जो मन होतं ते उडून गेलं, विरक्ती आली.
जंगलाची वाट धरली त्यांनी. एका गुहेमध्ये जाऊन त्यांनी आत्मचिंतन म्हणतात तसं सुरू केलं. आता रानावनात ते भटकले आणि तरी सुद्धा त्यांच्या मनाला काही शांती मिळेना, म्हणून मग ते घरी परत आले. जप तप ध्यानधारणा करण्यामध्ये त्यांचा वेळ जाऊ लागला. आता मोठ्या भावाला आणि वहिनीला तर वाटलं एक करायला गेली परत दुसरं काय झालं, त्यांना वाईट वाटलं. तर त्यांनी लग्नाचा प्रस्ताव ठेवला की आता तू लग्न कर, तुझं त्याच्यानुसार आता वय झालेलं आहे लग्नाचं, तर तू लग्न करायला हवं. तर त्यांनी मात्र लग्नाचा विचार करायचा नाही असं निक्षून सांगितलं. पुढे असं झालं की मोठा भाऊ राजा होता, तर एक अशी घटना झाली की कसा भोगाकडून माणूस योगाकडे कसा वळतो, त्याला सुद्धा परमेश्वराची काही ना काही रचना किंवा घटना कारणीभूत ठरत असते, परमेश्वरी घटना कारणीभूत ठरत असते, हे असं म्हणता येईल, भोगाकडून योगाकडे. एकदा असं झालं की सगळ्या राजवैभवामध्ये लोळत असणारी ती व्यक्ती, तर त्यांचा मोठा भाऊ हा राजा होता त्या भागाचा. मोठ्या भावाने घरी आपल्या पत्नीसाठी अलंकार बनवायला 2 सोनार बोलवले आणि वेमन्नावरती एक जबाबदारी दिली की या सोनारांना सोनं दिलं जात आहे, त्याच्यातनं ते माळ बनवत आहेत, ते दागिने बनवत आहेत, तर त्याचं देखरेखीचं काम तुझ्याकडे, तू व्यवस्थित लक्ष दे. तर यांनी मान्य केलं. आता त्या 2 कारागिरांची नावं होते अभिराम आणि लक्ष्मण. तर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं वेमन्नाच्या की लक्ष्मण वेळेवरती येतो, काम करायला लागतो आणि अभिरामला मात्र रोज थोडासा उशीरच होतो. तर त्यांनी विचारलं कारण की तुला का उशीर होतो रोज यायला? हा तर लक्ष्मण तर कसा वेळेत येतो? त्यांनी सांगितलं की नाही, मी सकाळी देवपूजा करतो आणि माझं जे काही धार्मिक दिनचर्या आहे त्यानुसार सुरुवात केल्यावरती बाहेर पडतो पूजा अर्चा करून, त्यामुळे मला थोडासा वेळ होतो. आता वेमन्नांनी आपल्या भावाला सांगितलं की बघ, हा ध्यानधारणेत जप तप पूजा अर्चा करतो आणि मग येतो म्हणून याला उशीर होतो. तर वेमन्ना स्वतःचा वेळ ध्यानधारणेत घालवत असत मात्र. हा, तर त्या भावानी म्हटलं की कमीत कमी तो काम करायला येतो ना, दिवसभर ध्यानधारणा करत बसत नाही. असं म्हटल्यानंतर थोडंसं यांना वाटलं की या अभिरामवरती जरा बघितलं पाहिजे की हा देवाचं पूजा अर्चा करण्यात इतका याला वेळ होतो, तर याची दिनचर्या आपण बघूया जाऊन. तर ते घरी गेले, घराच्या आत नाही शिरले, घराबाहेर जे झाड होतं त्या झाडावरती लपून बसले आणि ते दिनचर्या अभिरामचं सकाळपासून काय चाललंय ते पाहू लागले. तर त्यांना दिसलं की सूर्याला अर्घ्य टाकलं, तुळशी वृंदावनाची पूजा केली आणि अभिराम पूजापाठ आटोपून बाहेर पडला. पण त्याच्याबरोबर हातामध्ये तबक होतं, फुलं होती आणि काहीतरी फळं होती. मग आता हा ही घेऊन कुठे चाललाय म्हणून वेमन्न त्याच्या मागे मागे, अभिराम पुढे, आणि अभिराम ते सगळं घेऊन एका गुहेमध्ये गेले. तर त्या गुहेमध्ये लंबिका नावाचा एक साधू, ते नाव नंतर कळलं अर्थात त्यांना, की एक साधू तपस्या करत होता. अभिराम त्यांच्यासमोर गुडघे टेकून बसला, प्रार्थना केली, त्यांना फुलं वाहिली आणि त्यांच्यासमोर फळं ठेवली. तर साधूंनी थोड्या वेळात डोळे उघडले आणि अभिरामला म्हटलं की उद्या तू आजच्यापेक्षा लवकर ये, तुला मी काहीतरी सांगणार आहे. तर वेमन्नांना दिसलं की साधू पुरुष काहीतरी सांगणार आहे. तर ते पण घरी गेले. अभिराम जसा पोचला कामावर तसे ते पण घरी गेले. त्यांनी आपल्या वहिनीला बोलवलं आणि सांगितलं की उद्या तू रात्री आज याला अभिरामला जाऊ द्यायचं नाही, काहीतरी काम आहे. तर वहिनीने विचारलं काय? नाही, मी तुला नंतर सांगेन, पण आज रात्री याला काहीतरी कामात अडकवून ठेव, पण हा राजवाडा सोडून तिकडे जाता कामा नये. आता पूर्वीचा जमाना असा होता की राजाज्ञा आणि खरंच त्याला त्याचा आदर ठेवला जात असे. तर त्या दिवशी वहिनीनी खरंच अडकवून ठेवलं त्यांना राजवाड्यातच आणि काही ना काही कामामध्ये थांबवून ठेवलं. इकडे यांनी काय केलं वेमन्नांनी, भराभरा सकाळी उठले, शुचिर्भूत झाले, यांनी पण पूजेचं ताट घेतलं, नंतर फळं घेतली आणि गेले गुहेमध्ये. आधी गेले नेहमी कालच्या वेळेपेक्षा. तर लंबिका साधूंनी डोळे उघडले आणि लवकर आलेला भक्त पाहिला, पण हा कालचा भक्त नाही, हा तर दुसराच माणूस आलाय. तर त्या साधूंनी विचारलं की तू नेहमीचा व्यक्ती नाही आहे, तू दुसरा आहे. तर हे पाया पडले आणि त्यांनी परिचय दिला आपला की माझं नाव वेमन्न आहे, इथला जो राजा आहे त्याचा मी लहान भाऊ आहे आणि मला आज जरी हा अभिराम आला नाही तरी तुम्ही मला नाही का त्याला जे सांगणार ते सांगू शकत, मला नाही दीक्षा देऊ शकत का, आपण कोण आहात? तर त्या साधूंनी नाव सांगितलं, माझं नाव लंबिका आहे आणि ठीक आहे, तू मला हे आवडलेलं नाहीये की माझी जो रोज साधना करायचा, पूजा करायचा तो आज आला नाही आणि तू इथे आलाय, तरी पण हरकत नाही, मी तुला मंत्र देतो. असं म्हणून त्यांनी ओम शिवम हा मंत्र साधूंनी त्यांना दिला आणि तो मंत्र वेमन्न यांच्या जिभेवर कायमचा राहिला. मात्र असं झालं की दुसऱ्या दिवशी साधूंनी ती गुहा सोडली आणि अन्यत्र प्रयाण केलं. आता वेमन्न घरी परत आले. त्यांना गुरुमंत्र तर मिळाला होता, पण तो अभिराम याला फसवून मिळाला होता. त्याच्या मनाला ते शल्य लागलं. त्यांनी पाय धरला अभिरामचं आणि म्हणाले, मला जी मंत्र दीक्षा मिळाली ती निव्वळ तुमच्यामुळे मिळाली, त्यामुळे जसे माझे गुरु लंबिका योगी आहेत तसे तुम्ही सुद्धा माझे गुरु आहात. आणि म्हणून वेमन्न यांनी रचलेल्या कविता या चार चार छोट्या छोट्या पंक्तीमधल्या कविता आहेत, आजही उपलब्ध आहेत. तर त्याच्या कवितांच्या शेवटी विश्वधाभिराम वेनुर वेम अशी ओळ ते घालत असत. याचा अर्थ अभिराम याच्या चरणी विनम्र होऊन असा त्याचा अर्थ होतो. यानंतर वेमन्ना यांच्यामध्ये कायापालट झाला. त्यांनी समाजामध्ये सुधारणा घडवून आणल्या. समाजातल्या अंधश्रद्धांवर, वाईट रूढींवर त्यांनी आघात केले. ढोंगीपणा, जातीयवाद यावर हल्ला चढवला. वैश्विक बंधुभावाला प्राधान्य दिलं. त्यांच्या संपूर्ण वाङ्मयामध्ये कोणी श्रेष्ठ नाही, उच्च नाही आणि नीच नाही असा दाखला आढळतो. मनोविजयावर त्यांनी भर दिलाय. त्यांचे आयुष्य म्हणजे आपण ऐकलं की कसा भोगाकडून योगाकडे वळलेली व्यक्ती आहे. त्यांनी स्त्रीला सदैव मातेच्या स्वरूपामध्ये पाहिलं. ज्या घरामध्ये उत्तम गृहिणी आहे ते घर मंदिरामध्येच रूपांतरित होतं असं त्यांनी लिहून ठेवलंय. समाजामधील हुंडा देण्याच्या अनिष्ट प्रथेवर त्यांनी खूप टीका केलेली आहे. कन्या शुल्क दिलं जाऊ नये, नीतिमत्ता महत्वाची हे त्यांनी लिहून ठेवलंय. तीर्थयात्रा करणं, पापक्षालनासाठी मंदिरात जाणं यावर त्यांचा विश्वास नव्हता. चित्त शुद्ध असेल तर बाह्यशुद्धी देखील होत असते असं ते म्हणत. आता त्यांच्या काही काव्य पंक्ती मला आढळल्या, त्या अर्थात भाषा बदलामुळे मला त्या एवढ्या चांगल्या सांगता येत नाही, पण तरी पण त्याचा अर्थ इतका सुंदर होतो, त्यामुळे त्या काव्यपंक्ती म्हणून मी त्याचा अर्थ सांगणार आहे. तिरुमल कुन बोव तुरक दासरी गाडू, काशी बोव लंज गरित काढू, कुक्कू सिंह मगुने गोदा तिरवी बोव, विश्वधाभिराम विनुर वोम विनुर वेम. त्याचा अर्थ असा होतो की तीर्थयात्रेला गेला म्हणजे कोणी योगी बनत नाही. काशी यात्रेला वेश्या गेली तर ती काही पतिव्रता बनत नाही. कुत्र्याने गोदावरी नदीचं रोज पाणी प्यायला म्हणून तो सिंह बनणार नाही. आता हे विचार त्या काळातले किती वेगळे होते, क्रांतिकारी होते. आजच्या काळामध्ये हे विचार सुसंमत आहेत, पण ज्या काळामध्ये जातीपाती, देवधर्म, परंपरा, कर्मकांड या गोष्टींचं खूप प्राबल्य होतं त्या काळामध्ये हे विचार खूप पुढारलेले होते. चिकाटी, कष्ट आणि कर्मयोग या तीन गोष्टींमुळे माणसाची आत्मोन्नती होते हे यांनी लोकांना शिकवलं. भौतिक प्रगती करा पण नीतिमत्तेची कास कधीही सोडू नका अशी शिकवण त्यांनी समाजाला दिली. ते सुमारे 60 वर्षाचं आयुष्य जगले. समाजात वेगवेगळ्या सुधारणा त्यांनी घडवून आणल्या, लोकांना सन्मार्ग दाखवला.
त्यांना उपदेश केला आणि शेवटी त्यांनी कटारपल्ले या गावामध्ये एका गुहेमध्ये देहत्याग केला. परंपरा असे मानते की त्यांनी जिवंत समाधी घेतली. ती जागा सध्याच्या अनंतपूर या जिल्ह्यामध्ये येते. आज आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका संतांचं चरित्र ऐकायला. तोपर्यंत आज्ञा असावी.